नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे तेरा जून दोन हजार आणि आम्ही तूर लावत आहोत तर काल देखील आम्ही सोया सोयाबीन पेरलं पाऊस पडला कापसाचे धूळ केली पाऊस पडला आणि आता आज तूर लावायला ही चार फुटाव तूर लावायला या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज आहे तेरा जून दोन हजार पंचवीस आज देखील महाराष्ट्रात दुपारी तीनच्या नंतर दुपारनंतर राज्यात ठिकठिकाणी थीक पाऊस पडणार आहे म्हणून ज्यांचा कापूस लागवड करायची तर तुम्ही करू शकता पेरणी करायची असेल तर करू शकता कारण की जमिनीमध्ये खूप ओल आहे त्याच्यामुळं काही चिंता करायची हो गरज नाही पेरलेला शंभर टक्के उगतं याच्यामुळे हे लक्ष देतं तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो पूर्वी दर्भ पश्चिमी दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपटी खानदेश मराठवाडा सगळ्या विभागामध्ये सतरा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या गर भागात पाऊस पडणार आहे सगळ्यांच्या पेरण्यादेखील होणार आहेत लागवडी देखील होणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आज म्हणजे दुपारच्या दुपार तीनच्या दुपार नंतर आत्ता गुण असेल पण तीनच्या नंतर लगेच विजेच्या कडकडास पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे विजा कडकडत कर असताना झाडाखाली थांबत जाऊ नका झाडावर सोळा टक्के विजा पडतात कारण की झाडाची मुळी जमिनीमध्ये गेलेली असते म्हणून विजा पडतात म्हणून तुम्हाला एक विनंती झाडाखाली थांबत जाऊ नका विजा कडकडत असताना आंब्याच्या झाडाखाली लिंबाच्या झाडाखाली बाबरीच्या झाडाखाली नारळाच्या झाडाखाली थांबायचं नाही म्हणून पा माझी सगळ्याला विनंती आहे विजा कडकडत असताना आपली पाळीव प्राणी जनावरे झाडाखाली बांधत जाऊ नका झाडावर जास्त विजा पडतात विजा कडकडत असताना लोखंडी पोलला आपली जनावरे बांधत जाऊ नका लोखंडी पोलावर वीज पडते आणखीन एक तुम्हाला एक माहीत असून सांगतो काल एका एका ठिकाणी मित्रानं त्याच्या पत्र पत्र गळत होते म्हणजे पत्राला धार लागली नेमका खत होता म्हणून त्यानं पत्राला असं छिद्र होतं म्हणून असा हात लावला वरून वीज कडकडली ते म्हणला की मला शॉर्ट बसला करंट बसला म्हणून हे तुम्हाला एक माहीत असो म्हणून सांगेल अनुभवचे बोल म्हणजे काय होतं विजा कडकाडायला आणि घरचे पत्र असले त्याला हात लावून बघा तुम्हाला शॉर्ट बसतं हे तुम्हाला एक या त्याच्यातून कळालं त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो की एकदा असंच परिस्थिती झाली होती काय झालं होतं की आमचं सोलरचं इन्व्हर्टर सोलारवर बंद पडलं होतं तीन दिवस लाईट नसल्यामुळं बंद पडलं पण काय झालं रात्री दोनच्या सुमारास अशा पूर्वीकुणी विजा आणि विजा कडकवडं लागल्या कीच घरची लाईट सुरू झाली म्हणजे इतका पावर त्याच्यामध्ये असतो म्हणून तुम्हाला एक सर्व शेतकऱ्यांना या अनुभवचे बोल म्हणून सांगत आहे पण राज्यात मात्र आज तेरा जूनपासून ते सतरा जूनपर्यंत दररोज भाग बदला जोराचा पाऊस पडणार आहे कुठं उघडे नाले वाहणारा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक बदल झाला तर लगेच एकमेस दिलं जाईल माझ्या सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत एकाही शेतकरी पेरणीपासून वंचित राहणार नाही ना। मी पहिल्यापासूनच सांगत होतो की यावर्षी जूनच्या शेवटच्या आठवड्यात महाराष्ट्रातले सगळे शेतकरी सोयाबीन पेरायलेले दिसतील कापूस लागवायला दिसतील असा एक जानेवारीला अंदाज मी दिलेला होता वाटलं तुम्ही माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये इंस्टाग्रामच्या चॅनलमध्ये तुम्ही पाहू शकता आता हे जे व्हिडिओ टाकतो ना हे लगेच इंस्टाग्रामला टाकून लगेच माझ्या यूट्यूबला हेच व्हिडिओ असतो म्हणून एक शेतकऱ्याला माहीत असं म्हणून सांगतो नसतं काय होईल की काही काही जण जे यूट्यूबला पैसे मिळवण्यासाठी माझे जुने व्हिडिओ अपलोड करतात आणि ते टाकतात आणि ते जुने असल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं आजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा